कोपरगाव शहरातील श्री.आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वार व्हावे अशी कहार समाजाची मागणी अनेक वर्षांपासून होती. सर्व समाजाच्या नागरिकांना समाज मंदिर आणि सभागृहासाठी आवश्यक निधी दिलाय. त्याप्रमाणे मागील अनेक वर्षांपासूनची कहार समाजाची मागणी आणि त्यांच्या धार्मिक भावनांची दखल घेऊन स्थानिक विकास निधी अंतर्गत श्री.आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराची मागणी पूर्ण केली असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलंय. शहरात आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या श्री.आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराचं भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहिला. कहार समाजाच्या मागणीस प्राधान्य देऊन कोपरगाव शहरात उभारल्या जाणाऱ्या श्री मुंबादेवी प्रवेशद्वार कोपरगाव शहराच्या श्रद्धा आणि संस्कृतीचं प्रतीक ठरणार असून या मुंबादेवी प्रवेशद्वारामुळे शहराच्या वैभवात भर पडेल. नागरिकांना अपेक्षित असलेलं कोपरगाव मतदारसंघाबरोबरच शहरातील सर्व विकास कामं लवकरच पूर्ण होणार असल्याचं आमदार काळे यांनी यावेळी सांगितलं.
अंतर्गत अनेक वर्षांपासूनची समाजाची मागणी आणि गणेश भाऊ लकारे यांची संकल्पना होती की या ठिकाणी मुंबादेवी मातेच्या किंवा मंदिराला जाणारा मार्ग म्हणून इथे प्रवेशद्वार असावा, अशा प्रकारची त्यांची संकल्पना आणि समाजाची मागणी होती आणि म्हणून त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याचं काम लवकर पूर्ण करून पुढे काही जर त्याला कमी पडलं तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि ही मागणी पूर्ण करून दिली जाईल आणि भव्य अशी कमान किंवा प्रवेशद्वार या ठिकाणी उभारला जाईल. त्याची नगरपालिका देखील त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आखणी करून काम करून घेतील. बाकी काय, धन्यवाद.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, व्यापारी आणि कहार समाज बांधव नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.